आरग तालुका मिरज येथील यशवंत शिक्षण संस्थेचे मालती नेमिनाथ चौगुले कन्या शाळा व उच्च माध्यमिक विद्यालय येथे गुरुपौर्णिमा दिंडी व रिंगण सोहळा मोठ्या आनंदाने संपन्न. मिरज तालुक्यातील आरग येथील मालती नेमिनाथ चौगुले या विद्यालयामध्ये मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमा व आषाढ महिना याचे औचित्य साधून दिंडी सोहळा मोठ्या आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम माजी शिक्षण विस्तार अधिकारी तुकाराम गायकवाड सर, मारुती कुंभार, दत्तात्रय गुरव महाराज, दौलत माने, बी आर पाटील यांच्या शुभहस्ते पालखीचं दर्शन घेऊन दिंडीस सुरुवात झाली. तर या दिंडीमध्ये अनिकेत पाटील, रोहित निकम यांनी दिंडी नृत्य करून उपस्थितांची मने जिंकली. तर दिंडी साई मंदिराच्या सांस्कृतिक भवनात गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापिका कुंभार मॅडम यांनी केलं. तर शाळा समिती सदस्य दीपा वाले मॅडम यांनी उपस्थित वारकरी यांच्या विषयी मोलाचे मार्गदर्शन केलं. तसेच उपस्थित सर्व पालक बंधू भगिनींनी फुगडी पारंपरिक नृत्य करून या सोहळ्यात रंगत आणली. त्यानंतर उपस्थित सर्व विद्यार्थिनींनी मातृ, पितृ व गुरुजन, वारकरी मंडळी यांचे पाद्यपूजन करून संस्कार व संस्कृतीचं जतन करण्याचे निश्चय केला. तर दिंडी माऊलींच्या जयघोषात विद्यालयात आल्यानंतर भव्य रिंगण सोहळा घेण्यात आला. भक्तिरसात नाहून गेलेले सर्वजणांनी न भूतो न भविष्यती असा रिंगण सोहळा आरग नगरीतील कन्याशाळेत अनुभवला. तर शेवटी आरती झाल्यानंतर सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तर यावेळी उपस्थित मृदुंगवादक प्रसाद गुरव, कुमार चिवटे, किसन पाटील, आप्पासाहेब कोरबू, बाबासाहेब पवार तसेच मोठ्या संख्येने पालक बंधू भगिनी हे होते. तर या सोहळ्यास विठ्ठल भजनी मंडळ आरग व साई सेवा ट्रस्ट आरग यांचे मोलाचे सहकार्य लाभले. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.